आज बुधवार 1 जानेवारी 2025. आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली. आजच्या दिवशी जायकवाडी धरण आणि उजनी धरण यामध्ये किती पाणीसाठा शिल्लक आहे, तसेच उजनी धरणामधून किती क्युसेकने पाणी सोडलं जात आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून एकूण 6000 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. यात मुख्य दरवाजामधून 4400 क्युसेकचा विसर्ग सुरू आहे, तर पॉवर हाऊसच्या माध्यमातून 1400 क्युसेकने पाणी सोडलं जात आहे. उजनी धरणात सध्या 115.58 TMC इतका पाणीसाठा शिल्लक राहिला आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 51.92 TMC इतका आहे. सध्याच्या आकडेवारीनुसार उजनी धरण 96.92 टक्क्यावर आहे. जायकवाडी धरणाबाबत सांगायचे झाल्यास जायकवाडी धरणात 94.23 TMC इतका पाणीसाठा शिल्लक आहे, तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 68.17 TMC इतका आहे. जायकवाडी धरण आज सकाळच्या अपडेटनुसार 88.93 टक्क्यावर आहे. मागील वर्षी याच दिवशी धरण 42.84 टक्क्यावर होते.